आज मी मस्त असं हिरव्या मिरचीची कुरकुरीत चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे भरपूर हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि जेवढी मिरची त्याच्यात थोडेसे कमी शेंगदाणे घ्यायचे. समजा आपल्याला जर एक वाटी जर मिरच्या असतील तर अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. लसूण भरपूर घ्यायचा. आता अगोदर आपल्याला लसूण आणि मिरच्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. हा लसूणही आपल्याला मिरच्यातच वाटून घ्यायचा. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता ही मिरची, लसूण आणि मीठ आपले एकदम बारीक वाटून झाले. आता यामध्येच आपल्याला हे शेंगदाणे पण वाटून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला जाड वाटायचे, थोडेसे बारीक नाही वाटायचे, असे थोडेसे आबडधोबड ठेवायचं. हे असं शेंगदाणे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे. त्यात शेंगदाणे दिसले पाहिजेत आपल्याला, जास्त एकदम बारीक अजिबात करायचे नाहीत. तुम्हाला जर जास्त तिखट चटणी नको असेल तर तुम्ही शेंगदाणे अजूनही थोडेसे जास्त घेऊ शकता. आता हे तव्यामध्ये तेल टाकून आपल्याला हे परतून घ्यायचे. आता इथे तव्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकले. ही वाटलेली चटणी टाकून घ्यायची. थोडी कोरडी होईपर्यंत गॅस मीडियम ठेवायचा. आणि आपल्याला एकसारखं सतत ढवळत राहायचं. एकसारखं सतत आपल्याला असं हलवीत राहायचं, नाही तर एकाच जागेवर चटणी करपते. आता ही चटणी आपली बऱ्यापैकी यातलं पाणी याच्यात आलेलं आहे. तिला सतत असंच हलवत राहायचं, नाही तर लगेच करपते. कमीत कमी आपल्याला ही पंधरा ते वीस मिनिट अशी फ्राय करावी लागते. असं एकसारखं हलवत राहायचं. आता ही चटणी आपली पूर्ण कोरडी झाली. यामधले शेंगदाणे सुद्धा पहा तुम्ही ब्राऊन रंगावरती झालेत, म्हणजे ते शेंगदाणे सुद्धा यातले चांगले भाजलेत. आता गॅस बंद करायचा आणि अशीच तव्यावरती एक दहा पंधरा मिनिटं ठेवून द्यायची. सुरुवातीला थोडंसं हलवत राहायचं, कारण तवा गरम असतो, करपून जाईल. मी गॅस बंद केलाय आणि दोन चार वेळा असं परतत राहायचं आणि नंतर मग आपल्याला अशी पसरून ठेवायची. जास्त करून मध्ये नाही पसरायची कडेला, मध्ये तवा जास्त तिचा गरम असतो. असं पसरून ठेवली की आपोआपच ती चटणी कडक होते, कारण आपला तवा गरम असतो. आता ही चटणी अशीच आपल्याला दहा मिनिटं तव्यावर राहू द्यायची. पहा आता ही दहा मिनिटात आपली एकदम कुरकुरीत चटणी झाली. आता हे तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता, कमीत कमी महिनाभर ती टिकते.
मस्त अशी कुरकुरीत चटणी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.